हा, नुसतं वळा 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 करते झोपत.
चल, झोपवायला लागतं या राधूला, त्याशिवाय ती जा जा सोडा नाही. काय करावं आता? चला, आलो हॉस्पिटलला आता. अकरा वाजले संध्या अकरा. अगं इथं वरच्या मजल्यावरती आपली राधे काय कुठं हे आलं. अलग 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 अलग. राधूचा डबा घेऊन संध्याकाळचा साडे दहा वाजता आता आम्ही आलो. ओम पण आला महाग लागला, दीदीला भेटायचं म्हणून बघितलं.
जेवत नव्हता.
होय.
मला म्हणलं तो नेलं तुझं जेवण, दीदीला बघायचं म्हणलं.
असू दे, चला आता. चला चला, लिफ्ट मधनं चला. राधू उठ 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 उठ.
आजी कुठे गेली?
झोपले गाड्या, बघितल्या, कटाळून झोपले होते. उठ.
भूक लागली होती, भूक लागली होती. आजी म्हणली झोपली. ये खाली आपण जेवण.
इथं आता कोमलचा पण डबा आणलाय चकुलीचा, प्रियंका काढून देते.
तरी सांडली सांडली.
हा,
बाहेर कर त्यांना.
कसे बघते, कसे बघते, कसे बघते.
राहू तुला चपाती खायची.
बसले पटांगणा जेवण करत. कसं आहे, कसं आहे? चार
दिला का ताई?
फ्रॉक राहिली की कार्तिकला फ्रॉक आणलेले तिथंच राहिली.
जेवते म्हणल्या का
हा, जेवते म्हणलं.
त्या? म्हणल्या आता नको कर म्हणलं असं तर थोडंसं.
असू दे, काय आता. मी आलो फ्रॉक घेऊन. राधो, ए बाळा, इकडे बघ राधो. हाताचं ऑपरेशन झालंय, तर तिला ही फ्रॉक वरून असे घालायचे, त्यामुळे रडत होते. आता गेलतो मी, इंजेक्शन द्यायला आलं तर सिस्टर चालू हे घेऊन ओमला तिथेच थांबवलं. इकडं आहे बघा कार्तिक, इकडं आलोय बघा आता. सलाईन चालू आहे ते.
छकुई.
फ्रॉक दिली आता, फ्रॉक घाला तिला, डबा दिलाय आता, इंजेक्शन वगैरे सोडले आता.
लावले सलाईन आता.
हा. म्हणलं हिने मला बघितल्या दमच काढा नाही, चला चलाच करायला लागले.
सगळी येऊन गेली, तिला असं वाटतंय मग मी एवढ्या जवळ आहे, मला का
हा, म्हणून तर आणलं.
दीदी कंचला, दीदी कंचला.
बराच उशीर झालाय. जेवते बघा कार्तिक.
पप्पा, दीदी कंचला.
करायचं ना.
चला.
मात्याला खायला.
अरे बाबा बाबा. देते ना जवळ आठ वाजता देते ना.
जाऊ का?
जरा पण
शी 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 शी.
झोपा झोपा, मम्मीला पण झोपू दे, तू पण झोप आता.
येतो सकाळ खाऊ घेऊन. हा.
झोपा काय तुला झोप पण नको.
चला.
दाखवतो तुम्हाला. आता ही खिडकी दिसते, ह्या खिडकीत इथं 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 राधिका आपली. तर आलोय आता आम्ही खाली. हे हॉस्पिटल आहे मोठं, बैल असा परिसर असा. प्रियंका मी निघालो घरी, वाट बघायला. ताईन दाजी थांबल्यात. माग लागून आलाय दोघे, मग झोपला असं
काका, ताई आणि आत्या आणि मामा.
त्यात. असं समजा जिथले तिथं दाजी करायला लागतंय, ब्लॉग घ्यायला लागतो या. ठीक आहे वहिनीच रात कळा नाही दिवस कळा नाही त्याच्या आईला सगळा केशव, रात कळा नाही दिवस कळा.
हा रात नाही राहते.
इथं असलं कोण झोपलंय खूप? होय
ताई
होय होय. ए माझ्या डुग्या असलं पडून आणि हे करून तुम्ही लाका.
दोघ्या
इकडे झोपलाय. बरं चला मित्रांनो, आता मस्त पैकी देतो ताणून.
अरे माऊली
दिवसभर कटाळा आलाय बघा, दिवस रात्री झालाय आमचा.
पोरगी आहे.
नीट सांगा कुठं चाललाय,
चालले मी हॉस्पिटल.
नीट सांगा मोठ्याने. कुठं
हॉस्पिटल दवाखाना
पण काय का निघाला?
हॉस्पिटल
चालला इथला कार बघून मी
कोणाचं
चिकित्से चिकित्से.
चालली निघून इथून.
दाखवा डब्यात काय चालत.
शेवग्याची ते गोबड्याची शेंग, वरण,
गोबडा गोबडा का घेवडा?
घेवडा.
कोणाचा डबा आता ते?
आत्याचा आणि ताई
आणि हिला छकुलीला,
तिला एक वरण दिलंय, वरण भात.
हा तिला का
आ- ताईला घरी लावते आंघोळीला.
कोमलला घेऊन या काय
नाही घेऊन नाही येत मी, छकूपाशी थांबते, ताईंना घरी लावते आंघोळीला.
मग तीच की कोमलला पाठवून द्या आणि तुम्ही थांबा तिथं.
हा मग वैशाली ताई थांबते नाही तर आत्यापाशी आणि आत्या येते ना घरी.
हा हा हा, ताईला लावून द्या. ताई दाजी कुठे आहेत?
त्यांचं काय येत ती लवकर हालत नाही, त्या माझी मी जाते आप्पा सोबत.
बरं बरं ठीक आहे.
आईला पाठव घरी.
चला आता हॉस्पिटलला चालल्यात वहिनी.
मामा तू का तू कुठ कवा येणार?
आणि दुपारी दुपारी येते की हा कधी संध्याकाळी येते मी.
पुरेला बरं आहे का?
बरं की.
हा बरं आहे का पुरेला?
बरं, ऑपरेशन झालं त्याच्यामुळे काय आता टेन्शन नाही, डोक्यात टेन्शन गेलंय, पण तरी पण टेन्शन राहतच आहे का नाही?
मस्त थोडंफार आता मला आहे की टेन्शन.
तुझी राधा आजारी आहे.
लोकांचा कसा करायला चालू.
दे बाळा. हो,
होय कोण बसले तिथं तिच्यापाशी?
मीनाक्षी आहे त्या.
होय बरोबर. जेवतोय आता आम्ही. चला जेवण करून हॉस्पिटलला निघायचंय. तर मित्रांनो आता निघालो आम्ही हॉस्पिटलला. तर आता चालू आहे प्रियंका, मी आणि मनाली चाललोय आणि केशव आणि <laughs> केशव पोर निवांत घरी आज झोपणार आहे ते तुम्हाला सांगतो. तर जाताना आता ह्यांना खाऊ न्यायचं आहे, बघायचं तिथं मीनाक्षी वहिनीला सकाळी सोडलेलं आहे. वहिनी पोरांवर लक्ष ठेवा, थांबा घेतो तुम्हाला निवांत आराम करा की.
मी थांबू का घरी?
तुम्ही येताय काय?
आता म्हणाली न्यायची म्हणल्या मी कुठे बसणार?
चला चला मग चला. हो का हे गटू माझा पुढे येऊन बसलाय. चला हे हॉस्पिटल इकडे बघा बघा असं बघितलं का, असं हॉस्पिटल आहे मोठं. नारळ पाणी पोरांना घ्यायसाठी आलोय. एक आता छकुलीला एक आणि राधूला एक नारळ पाणी घ्यायचंय. बघितलं असं दोन पार्सल नारळ पाणी. तुला प्यायचंय का? प्यायचंय तुम्हाला?
घरामध्ये सांगते ना. काय नाही.
बघितलं का? बघितलं का? बघितलं बघितलं. तिला नारळ पाणी द्या प्यायला.
फोन केला मला, म्हणलं तुम्ही आधी
हो को ही सांगते, हो ही सांगते, हो हिला हो हो को काय नाही, एक छकुलीला घेतलाय.
तिला पाहिजे खरं तर.
बाहेरच बसल्यात बरं का हे आराम करत. हो ही सांगती खाया घेतलंय, खाया घेतलंय, काढ काढ खाया घेतलंय.
पप्पा, तुम्हाला चष्मा लागला?
हा
तुम्ही सारखं मोबाईल मोबाईल
तिला घ्यायला पाहिजे होतं नारळ पाणी. मी वाटणं जरा झाली की ध्यानातच नाही.
नाही ते छकुलीला थोडस हे घातलं
तिला काय थोडं द्यायचं
काय आहे गलास आहे का आतमध्ये?
पिनके.
जरा थोडं.
त्यातलं घ्या की थोडस.
हाय, पण त्याच्यात दूध असेल.
डबा वाटी असेल ना.
मम्मी, ऐक की, मम्मी, ग्लास असतो.
काय दिवस आला तर.
तिला कशाच
हा, राधू इकडे बघ, राधू तर त्या आईला सकाळ इकडे बघ, इकडे बघ. चला इकडे बघा, आता हे जेवण करताय ते. राधू जाऊ का? हा जातो, मम्मी आहे तुझ्या पशी. हा थांब, तुम्ही दाजीन तुम्ही येऊ शकता आता. हे आहे हा जेवा चावला वहिनी. चला करते चकुली कर. आता चकुली पशी मीनाक्षी वहिनी त्यांना घेऊन यायचे. चला
दुर्गाला घ्यायचंय का?
हा हा घेतो.
दुर्गाला घ्यायचंय? चल.
इकडं आलोय बघा चकुलीकड. चकुली आता बरं आहे का वहिनी? काय जेवला नाही तुम्ही?
जेवली की.
ती म्हणते जेवला नाही, ही म्हणल्या जेवला नाही.
आता जेवल्या सकाळपासून थांबून थांबून.
चला न्यायला आलोय तुम्हाला, आता तुम्ही बसा.
आम्ही बस.
दवाखाना लय अवघड आहे. वहिनी इथं थांबल्या. वहिनी थांबा इथं. <laughs> चला मग एक तर प्रियंका ही आता प्रियंकाला इथं ठेवतो. तर चला आता मी सोडलं प्रियंकाला हे तिकडं. आणि आता आली आई आणि केशव आणि मीनाक्षी वहिनी, मी चालू आता घरी. तर आता ताई दाजी प्रियंका वापस येतात.
तू माघारी येणार आहे कसं?
ती मसाला द्यायला गिऱ्हाईक आलाय म्हणून लवकर चालू.
हा ही म्हण.
मी माघार येतो, माघार लगेच येतो. चला हो चला वहिनी.
चला आता आलो. अं, राधूला एक ज्यूस आणून दिला आणि दोघ्या माव बघितला, तिला पाय येतोय ज्यूस पितोय कसा. नारळ आणू काय असो त्याला द्यायलाच लागतंय. एक्सरा काढला का? काय म्हणले डॉक्टर? लघवी केली बघा इथं हॉस्पिटलमध्ये, हिला पॅन्ट घातले. चल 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 चल,
तेच म्हणजे कोणाचं घातलं.
चल इकडे इकडे पळ.
उचल उचल उचल.
खाली येते, दमत केलं तरी खाली येत पड ना ते.
तक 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 काय पळायला पळाय. केवढी मोठी घातली रे तिला. कोणाची घातली? राधूची.
बाईची आधी. बुजून.